बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ वावोशी फाटा येथील व्यापाऱ्यांनी मूक मोर्चा काढून आणि आपली दुकाने बंद करून निषेध नोंदवण्यात आला आहे. बदलापूर येथील घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण देश हादरला आहे. महाराष्ट्रात या घटनेचे तीव्र पडसाद देखील उमटले आहेत. तसेच ठिकठिकाणी या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन देखील केले जात आहेत. बदलापूर येथील घडलेल्या या प्रकरणामुळे प्रत्येक शाळेतील व्यवस्थापन समितीने शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या सुरक्षेबाबत योग्य ती उपाययोजना करण्याची गरज असल्याचे गोरठण बुद्रुक येथील माजी सरपंच प्रमोद जाधव यांनी म्हटले आहे. तर या घटनेतील आरोपीच्या विरोधात जलदगती न्यायालयात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सरपंच ॲडव्होकेट रमेश पाटील आणि समस्त व्यापारी संघटनेकडून करण्यात आली आहे.
बदलापूरला मागच्या आठवड्यामध्ये दोन चिमुरड्यावर अत्याचार झाला. जवळजवळ आठवड्यानंतर त्या घरातल्या लोकांना समजलं का तिच्यावर अत्याचार झाला आहे. ती मुलगी अतिशय घाबरलेली होती. घरी काय बोलत नसायची का आपल्याला काय झालं, कारण तिला समजतच नसायचं. एवढ्या लहान मुलीला आपल्याला का काय होतंय, कुठे स्पर्श होतोय याची जाणीव तिला.
बदलापूर येथे ज्या चिमुरड्यांवरती अतिशय चार साडेचार वर्षाच्या ज्या अ, मुली होत्या त्यांच्यावरती अमानुष असं अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या निषेधार्थ वावोशी फाटा येथील बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी मूक मोर्चा काढून शंभर टक्के बंद पुकारलेला आहे. त्याला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि मी तर म्हणतोय की या जे अमानुष यांनी अत्याचार केलेला आहे, जलदगती न्यायालयात चालून कठोर कठोर त्याच्यावरती लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष शांताराम हडप, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, सरपंच रमेश पाटील, माजी सरपंच प्रमोद जाधव, ज्येष्ठ व्यापारी हरेश ओसवाल, अमोल पाटील, संतोष धाकरस, राजू आढावकर, गणेश पाटील, पंकज हडप, महेश कडू, प्रवीण पाटील, योगेश कदम, मंगेश आंबेकर, हेमंत धाकरस, किरण पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश पाटील आदी असंख्य व्यापारी या बंदमध्ये सामील होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.